नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरले पेठवडगावमधून. दहावीच्या बोर्ड परीक्षेत प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत काही विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. त्यामध्ये मुलींची संख्या लक्षणीय आहे. जिद्द, चिकाटी, कठोर परिश्रम करत कष्टकरी मातापित्याचे स्वप्न साकार केलेल्या आणि आपल्या दारी यशाचे तोरण बांधत गुढी उभारलेल्या अशा काही मुलामुलींची आपण मुलाखत घेतली आहे. हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगी इथला ओम गणेश सागर गुरव हा रुकडीतील महात्मा गांधी विद्यालयात शिकत होता. नववीमध्ये त्याने त्र्याण्णव टक्के गुण घेतले होते, तर दहावीमध्ये कोणताही खाजगी क्लास न लावता बोर्डाच्या परीक्षेमध्ये सत्त्याण्णव पूर्णांक शून्य सहा टक्के इतके गुण घेऊन रुकडी केंद्रात प्रथम आला. त्याचे आई वडील शेतकरी असून भविष्यात इंजिनियर बनण्याचे स्वप्न असल्याचे त्याने सांगितले. तर हेरले इथली संस्कृती चंद्रकांत पाटील ही रुकडीतील महात्मा गांधी विद्यालयात शिकत होती. नववीमध्ये शहाऐंशी टक्के गुण मिळाले होते. यावर्षी दहावीमध्ये खाजगी क्लास लावला होता. या बोर्ड परीक्षेत पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण घेऊन केंद्रात दुसरी आली. संस्कृतीचे आई वडील शेतकरी कुटुंबातील असून तिचं डॉक्टर बनून समाजाची सेवा करण्याचं स्वप्न आहे. तर पेठ वडगावातील सोनारली वसाहतीमध्ये भाड्याच्या घरात राहणारी कशिष्का श्रीकांत बोंद्रे ही बळवंतराव यादव हायस्कूल पेठवडगाव इथं शिकत होती. तिला नववीमध्ये ब्याऐंशी टक्के गुण मिळाले होते. तिने दहावी बोर्ड परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण प्राप्त केले आहेत. तिचं इंजिनियर बनण्याचं स्वप्न आहे. कशिष्काचे वडील दहा वर्षांपूर्वी मयत झाले असून आई शिलाई काम करून मुलीला चांगले शिक्षण देण्याचे प्रयत्न करीत आहे. तर टोप इथल्या गंगाराम नगरमध्ये राहणारा खान कामगाराचा मुलगा मयूर शंकर नलावडे हा टोप हायस्कूलमध्ये शिकत होता. नववीला अठ्ठ्याहत्तर टक्के त्याला मार्क मिळाले होते. मयूरने कोणताही खाजगी क्लास न लावता पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण घेऊन टोप हायस्कूलमध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याचे इंजिनियर बनण्याचे स्वप्न असून वडील खाणीमध्ये काम करतात, तर आई शिरोली एम I D सीमध्ये कॅन्टीनमध्ये नोकरी करतात. हालोंडी इथली अनुष्का सुनील पाटील ही हालोंडीतील राजेंद्र पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होती. दहावीत तिने कोणताही खाजगी क्लास न लावता इंग्रजी माध्यमामध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेमध्ये पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण घेऊन ती केंद्रामध्ये प्रथम आली. वडिलांचा हॉटेलिंगचा व्यवसाय असून भविष्यात स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लोकसेवा करण्याचा मानस तिने व्यक्त केला.
नमस्कार, मी ओम गणेश सागर गुरव. मी मुडशिंगी गावामध्ये राहतो. अ, मी महात्मा गांधी विद्यालयात शिकत होतो. अ, या विद्यालयात मी नववीमध्ये त्र्याण्णव टक्के इतके मार्क पाडले, पण इयत्ता दहावीमध्ये अ, बोर्ड बोर्ड परीक्षेमध्ये मला सत्त्याण्णव पॉईंट साठ इतके गुण अ, मिळाले. त्याचबरोबर मी केंद्रात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालो आहे.
यासाठी मला यासाठी मी कोणताही खाजगी क्लास लावला नाही. स्वतःची जिद्द, चिकाटी व स्वयं अध्ययन या याचबरोबर शिक्षकांचे मार्गदर्शन, माझे वर्ग शिक्षिका सौ उंडाळे मॅडम व मुख्याध्यापक श्री हजारे सर यांनी केलेले मोलाचे मार्गदर्शन व आई वडील यांची मिळालेली मोलाची साथ याच्याबरोबर यामुळेच मी हे यश प्राप्त करू शकलो. माझे आई वडील शे शेती करतात. मला भविष्यामध्ये इंजिनिअरिंग करायचे आहे. त्याचबरोबर समाजाची सेवा करण्यासाठी मी तयार नेहमी तयार असेन.
मी संस्कृत चंद्रकांत पाटील. मी हेरले या गावामध्ये राहते. मी महात्मा गांधी विद्यालय रुकडी या शाळेमध्ये शिकत होते. मी दहावीला मला पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के पडले होते. मला नववीमध्ये शहाऐंशी टक्के मार्क होते. माझे आईवडील शेत शेती करतात. आई माझे आईवडील शेती करतात. मी खाजगी क्लासही लावला होता. मी सातत्यपूर्ण अभ्यास केला. दररोज कंटिन्युटी ठेवली. जिद्द आणि चिकाटीमुळे मला हे यश मिळाले. तसेच माझे वर्ग शिक्षक उंडाळे मॅडम आणि माझ्या शाळेचे मुख्याध्यापक हजारे सर यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. माझ्या आईवडिलांनी, माझ्या बहिणीने मला खूप सपोर्ट केला. त्यामुळे मी एवढे मार्क्स पाडू शकले आणि भविष्यात मला डॉक्टर होण्याची इच्छा आहे व डॉक्टर बनून मी समाजाची सेवा करेन.
नमस्कार, माझे नाव उत्कर्ष शशिकांत बोंद्रे. मी सोनाली वसाहत पेठ वडगाव येथे राहते. मी श्री बळवंतराव यादव हायस्कूल येथे शिकले. मला नववीत ऐंशी टक्के गुण व दहावीत ब्याण्णव टक्के गुण मिळाले व माझा शाळेत द्वितीय क्रमांक आला. मला एवढे मार्क मिळण्यासाठी भोरे सर आणि मुख्याध्यापक श्री ए जी पाटील सर यांनी खूप छान मार्गदर्शन केले. मला बाहेरचा खाजगी क्लासही लावला होता. तेथील सी सी एस पाटील सर यांनी मला खूप छान मार्गदर्शन केले. त्यांच्या या मार्गदर्शनामुळेच मला हे यश मिळाले. माझे वडील दहा वर्ष झाले वारले आहेत. माझ्या आईने मला खूप कष्ट करून शिकवले. तिने शिलाई काम करून मला शिकवले आहे. तिच्या या कष्टामुळेच मला आज हे यश मिळाले. मला पुढे इंजिनियर होण्याची इच्छा आहे.
नमस्कार, माझे नाव मयूर शंकर नलवडे. मी गंगारामनगर टोप येथे राहतो. मला नववीला अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क होते आणि दहावीला पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स आहेत. मी माझे पहिले ते सातवीपर्यंत शिक्षण विद्यामंदिर टोप येथे झाले. तिथून पुढे आठवी ते दहावी हे शिक्षण मी टोप हायस्कूल टोपमध्ये केले. माझे पप्पा खणीत काम करतात आणि मम्मी एम आय डी सीमध्ये कॅन्टीनमध्ये वर्कर आहेत. मी मी कोणताही खाजगी क्लास ना लावलेला नव्हता. स्वतःच्या परिश्रमावर आणि मेहनतीवर मी हे मार्क्स मिळवलेले आहेत. मला भविष्यात इंजिनियर व्हायचं आहे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का सुनील पाटील. मी हालोंडी या गावामध्ये राहते. मी राजेंद्र विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल हालोंडी या स्कूलमध्ये शिकले. मला यावर्षी दहावीला पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के मिळाले आहे. मी कोणतीही खासगी शिकवणी न लावता एवढे गुण मिळवले. यामध्ये माझे व माझी शिक शिक्षिका, वर्गशिक्षिका मिस ना मिसेस नायर मॅम, मुख्याध्यापक वागणे टीचर व इतर शिक्षकांचे मला प्रोत्साहन लाभले. तसेच घरच्यांनीही मला खूप मोटिवेशन केले आहे. त्यामुळे मला माझ्या या यशामुळे खूप आनंद होत आहे व मला पुढे जाऊन स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी होऊन जनतेचे सेवा करण्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.